Palghar Lok Sabha निवडणुकीमध्ये maharashtra navnirman sena कोणत्या राजकीय पक्षाला पाठिंबा देणार याबाबतचा निर्णय स्वतः पक्षाध्यक्ष raj thackeray 23 एप्रिल रोजी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार आहेत. नालासोपारा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा 21 एप्रिल रोजी मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी आपापली मतं व्यक्त केली व पक्षाध्यक्ष जो निर्णय जाहीर करतील तो आम्हाला मान्य असेल अशा प्रकारची भूमिका घेतली. 23 एप्रिल रोजी raj thackeray पत्रकार परिषद घेऊन आपला पाठिंबा पालघरमध्ये कोणाला असेल हे जाहीर करणार आहे. बहुजन विकास आघाडीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठिंबा देणार असं जवळपास निश्चित झालं आहे. याची अधिकृत घोषणा कधी होते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
तर पालघरमध्ये आमची भूमिका अशी असेल की आज पालघरमध्ये याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये 6 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला जो पक्ष, जो उमेदवार काँग्रेसमध्ये होता त्याला बीजेपीने घेतलं, बीजेपीमधनं निवडणूक लढवली, शिवसेना त्यांच्या विरोधात लढली, एकमेकांना खालच्या पातळीला जाऊन आरोप केले आणि पुन्हा तोच उमेदवार आज शिवसेनेत आहे आणि त्याचा प्रचार बीजेपी करते. याचा अर्थ तुम्ही वसई विरारच्या लोकांना गृहीत धरताय का? तर या सगळ्यांचा एक लोकांमध्ये चीड आहे आणि त्या चिडीचं ती जी चीड आहे त्या चिडीचं जे काय लोकांसमोर आता जे हे येणार आहे ते आता तुम्हाला कळेलच. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोणाला पाठिंबा करेल ते येत्या मंगळवारी सन्माननीय राजसाहेब आमची बैठक आहे आणि त्या बैठकीत आम्हाला जो आदेश देतील तो आम्ही मान्य करून मतदान करू.
दरम्यान वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीच्या विरोधात असलेले मनसेचे अनेक कार्यकर्ते काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. बहुजन विकास आघाडीला मनसेने पाठिंबा दिल्यास मनसेचे अनेक कार्यकर्ते हे तटस्थ राहण्याच्या भूमिकेत असल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे मनसेच्या आगामी वाटचालीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे.